Welcome to my new vlog मित्रांनो. गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्वे?
अय, माझा मोबाईल
सर्वे बरे आहेत ना? सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हा माझा पहिला व्लॉग आहे. हा बघा, याने आता आंघोळ केले आणि पावडर तेल काय आमच्या घरात नाही आहे, याला भेटत नाही.
त्याने घेतलाय का? होय, मी
तर हा बघा, आणि ही
मी मोबाईल शोधते, पण माझा मोबाईल माझ्याच खिशात आहे.
हिचा मोबाईल हरवलेला आहे, खिशातच आहे. पण हे बघा, अशी माझी बायको आहे, स्वतःच्या खिशात मोबाईल ठेवते, स्वतःला आठवत नाही. हे बघा, स्वतःचा मोबाईल स्वतःच्या खिशात मध्ये. तर आता मी होतो फ्रेश, नंतर फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. बाय.
मित्रांनो, आता मी तयारी करते, तुम्हाला नंतरला भेटतो. Bye bye.
बघा इकडे आपण उठलेला आहे आमचा पिट्टू, त्याचे ते बाबा
तिला कुठे खवत आहे?
बाबा लागला इकडे त्या पिट्टूला पापडी आणि चाय भरवायला. मित्रांनो, इकडे बघा काय बनवलं आहे, इथे उंबर बनवायला लावलेत. तुम्ही काय बोलू. आणि इकडे चाललाय पोरांचा नाश्ता. हे बघा मेंदूवडे. बाबू
हाय, तुम्ही पण या खायला.
आता आपली तयारी झालेली आहे. हा शर्ट आपल्याला भावाने दिला, गिफ्ट केलेला आहे, मामाचा मुलगा आपला मनीष. कसा वाटतो हे बघा. आता चाय नाश्ता करू, नंतर आपल्याला जायचं आहे स्टेशनला, थोडं काम आहे. तर मी स्टेशनला जाताना तुम्हाला दाखवतो काय घ्यायचं आहे काय नाही ते. असंच तुम्ही बघत राहा. बाय. चाय प्यायला, आता चाय प्यायला बसतो, चहासोबत आपल्याला लागते खायला. चला तर भेटूया नंतर. माझी वहिनी आहे हे बघा, स्टेशनला भाऊबीजचा साड्या आणायला.
कुठे चालली एवढी तयारी वगैरे करून? काय नाही.
हाय,
हा बघा,
आम्ही चाललोय मामाकडे.
माझ्या चॅनलला सपोर्ट करा, नवीन चॅनल ओपन केला मी.
हा हा हा, करू, नक्की करू.
हा तर चला मित्रांनो, मी आता जातो स्टेशनला, तिकडनं शॉपिंग करून काय तर नंतर तुम्हाला दाखवतो. Okay bye. गाडी आहे बघा, गाडी एकदम चकाचक केले. ब्लॅक घोडा आपला, आपला ब्लॅक घोडा आहे. हा पाठी लागला, याला पण यायचा आहे बघा. ते तोंड बघ कसा केलं ओ. तर त्याला मी नेणार आहे, पण त्याला मी खोटं बोलवलं का नाही नेणार. हे बघा ना पॉक, त्याला मी नेणार आहे, पण त्याला खोटं बोललो मी नाही नेणार. तर चेहरा बघा.
ओय, चल ना पटकन, टाइमपास सोबत.
बाबा चालू. आणि बघा टाइमपास, माझी बायको टाइमपास करायला लागले ना मला सांगते बघा.
कोणाला सांगायला बघा,
आणि इकडे इकडे पण ब्लॉग चालू आहे
टाइमपास कोण करते आणि
आणि मला सांगते. चला तर भेटू आपण. गेलेलं ते बघा ही शॉपिंग, इकडे इकडे ही शॉपिंग.
तिकडे बाहेर.
पाहुणे आलेत तर स्पेशल बघा काय बनवलं आहे. हे पुऱ्या. पाहुणे आलेत आणि पाहुणेच आमच्याकडे जेवण बनवतात. पाहुण्यांना जेवण करायला लावलंय. पुऱ्या. हे हे माझे भाऊ आलेत,
मला पण पाहिजे.
हा दुसरा ब्लॉग.
हे जेवायला बसलेत सर्व.
तू जेवण बनवून
त्यांना खाली बसायला जमत नाही, वरती बसले.
मी तुला देऊ तिकडे पुरी लावला देऊ.
आणि इकडे यांची मारामारी चालली. एक दोन तीन मामा आहेत.
आणि ती खाली
हे बघा सगळे तयारी लावले, तयारी करायला भाऊबीजसाठी. इकडे भाऊबीज चालू झाले. आया मामा
आता आमची ओवाळणी चालू आहे, भाऊबीज चालू आहे. मी करते ह्यांना भाऊबीज, नंतर मग हे करणार ह्यांना नाही, म्हणजे भावाला करणार.
ए विपुल, विपुल इकडे तू. आमच्या इकडे पिशवी त्याची ती पिशवी.
ए, ये दे.
इकडे.
किती गरम झालाय बापा.
फॅन बंद केला ना.
उभ्या राहा ना भाऊजी. नाही, कसं माहितीये का, जेव्हा जास्त जण असतात तेव्हा आम्ही काय करतो रे, अंगाला लावतो.
अरे इकडे तरी बघ.
बीज चालू आहे.
ते पाणी देतात.
आणि ह्यो ह्याचा मध्ये मध्ये काम असते.
पेला काय ठेवला? पेला, ओय, पेला तो कुठे ठेवला?
आणि इकडे हे चालू आहे,
मला माहिती आहे, माझा दादा काय बनतो ना ते माझ्यासाठी बनतो.
चालू आहे.
चल ना, मग नंतर पाठवते ना मी.
जरा तांब्याच्यात पण.
हे बघा, ही जबरदस्ती, ही जबरदस्ती चालली इकडे. बहिणीची जबरदस्ती भावावरती पाया पडायला.
मोठी आहे ना ती, मोठी आहे.
लवकर लग्न होऊ दे असं सांगितलं बहिणीनी. आता परत पाया पडायचं असते.
डबल डबल विपल्या डायरेक्ट
हे बघा
चावून चावून इकडे लागलं ते. अजून इकडे इकडे
मायरा, ए मायरा, ए मायरा आमची
माझे पण पाय पडायचे परत.
आमची वहिनी.
लागेल.
इकडे बारक्या भावाने बारक्या बहिणींची. एक बारका भाऊ रडतोय. ए सोड बाबू. हा बघा
ही बी इथे बाबा, तिघांना पेढे खाऊ. पकड असा.
आमचा पैसा हापच्या दिवस बसलाय.
बघितला?
यो हापच्या दिवस बसलाय आमचा पैसा. यो बघा,
ए पाय पडा त्यांच्या. अशी कशी भाऊशी हे घे.
झाला आता पंखा करा चालू, गरम झाला नुसता.
हे घे, ये दादा.
हे बघा बार बारक्या बहिणीने काय दिलंय बघा भावांना.
हे घे.
हे बघा, हे बघा, त्याला कॅडबऱ्या पाहिजे.
सोबत. हे घे. कपडे घे ना, कपडे घे.
इथं बघा काय, हे बघा, हे बघा मायरा, नाचा नाचा.
कोण जाते का मला? ये ये इकडे बघ.
हे बहिणी,
बाबू
त्यात मोठी बहिणीच.
योमा योमा
हे बघा, ही मोठी बहिणीच, ही मोठी बहिणीच. दे एकदाचा.
टीका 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 टीका.
जबरदस्त हे बघा, जबरदस्त. अरे
चल तिथे आतमध्ये.
हा पाया पडा, पाया पडा पटकन. ए बाबू दे तिला.
चाललेत हे बघा, हे सर्व चाललेत.
चाललेले आहेत घरी.
हे मामा भाच्याचं प्रेम.
आता चालल्यात.
हे बघा, हे पाहुण्यांना झाले घाई घरी जायची.
सहा वाजले. माणसे राहिले.
हे पाहुणे चाललेत सर्व. हे बघा, एक गाडी, दोन, तीन, हे चार. हे बघा, सर्व पाहुणे चाललेत, घर आता खाली होईल.
Bye guys, bye bye.
Mansi rider, Shiv bye कर, बाय बाय. आता चाललो आम्ही माझ्या बहिणीकडे, तिकडे काकाच्या मुलींकडे, इकडे बाजूलाच राहतात हा रस्ता जायला. तर चला घरी जाऊन भेटू. एक बहीण
खंडीर बा खंडी बाहेरचा.
आमची भाऊबीज अशीच चालते, आम्हाला काय नाही, आमची अशीच भाऊबीज चालते.
ओय गब्बर, काय पण टाकू नकोस, शिव्या खायच्या नाही.
हे बघा, हे बघा पप्प्या. चला bye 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 bye. उद्याच्या मित्रांनो, प्लॅनमध्ये थोडा चेंज झालेला आहे. मी जाणार नव्हतो ट्रॅफिकमुळे, पण आता चाललो आहे, कारण भाऊबीजच्या दिवशी भाऊबीज केलेली बरी. तर तुम्हाला कसं वाटते कमेंट करून सांगा मला. आणि पहिला ब्लॉग आहे, सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. आता मी चाललो बहिणीकडे. तर आमचा एक पेशंट पण झालेला आहे. हा एक पेशंट आहे, हा बघा, हा पेशंट झाला आहे म्हणून भाऊ घरी आलेले. आम्ही दरवर्षी भावाकडे जातो, पण आमचा पेशंट झालेला आहे. तर बघू आता कसं काय ते. तर मी जाऊन येतो, पेशंटला नाही नेत मी आणि बाबू. तर तिकडे तिकडे जाऊन भेटू तुम्हाला, मी दाखवेन तुम्हाला कोणाकडे चाललो आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. काय चॅनलचं नाव? बहिणीसारख्या जाऊबाई या चॅनलवरती बघेल मी कुठे चाललो आहे, ते तुम्हाला जाऊन दाखवेन मी. ठीक आहे, बाय, नंतर तिकडे जाऊन भेटू. झालेले आहे.
हाय.
चला तर आम्ही चालले आता, बाय. आता निघालेलो आहे बहिणीकडे जायला. बघू ट्रॅफिक भेटते का नाही भेटत. हे असे नवीन ड्रायव्हर कशी गाडी चालवतात, नवीन शिकलेले आहेत. पण यांच्या पुढे दिवाळी बघा कशी वाटते दिवाळी. सर्वीकडे लाईट लावलेले आहे. चला तर भेटू आपण पुढे.
पोचले तेव्हा आमची बहीण हे
तुझी तुझी जात आली का?
पिलेवाली हे जिजू
या बसा.
हॅपी दिवाळी रे बाबू.
सर्व आलेत, पण आम्ही लेट झाले.
बहिणीकडे.
हा, वहिनी नाही, वहिनीची तब्येत
बाबूला पण ठेवलाय रे बाबू, जरा मोबाईल जरा खाली ये.
मला तिथं यायचं नाही.
बाबू व्हिडिओ करायला लागलाय.
इथे बघ, इथे बघा. तुम्ही का भांडता का बोलत नाही? म्हणजे इकडे बघत पण नाही, दात पण काढा.
इकडे पण बघा जरा.
vlogger इकडे बघा.
हा, तिथे बघा आता.
भाऊबीज आमचे झालेले आहे.
बाबू पूर्ण घे ना बाबू, पूर्ण उभा घे, असं कर, उभा पकड.
नाही ब्लॉग हे करा, व्हिडिओ काढायला लागले.
अच्छा अच्छा अच्छा, आणि म्हणजे पूर्ण यायला पाहिजे.
आमचे भाऊबीज झाली, लेट आलो पण झाले.
लेट पण थेट.
भाऊबीज त्याला मान असतो सोनपापडीला. चला तर भेटू नंतर.
हो, फोटो काढा.
आता बंद केला.
हे बघा
हो, फोटो तर काढा त्याला, फोटो तर काढ.
त्या मोठ्या ताई,
पार्सल आलेला आहे लय मोठा.
गामाबूम.
नावच ठेवला
हे बघा यांचा डिसिजन चालू झाला तर काय.
फोटो काढायला फोटो.
चला तर भेटू नंतर. हे बघा यांचा यांचं यांचं हे बघा यांचं चालू झालंय.
कृष्णा स्वतःला फोटो चांगला आहे, माझा फोटो चांगला आला पाहिजे का नाही?
बघा फोटो काढण्यासाठी बघा काय धडपड चालली. हे बघा तर पोज, फोटोची पोज देऊन उभे आहेत, पण फोटोच नाही काढलाय. बाबूला बाबाने काय दिलं रे? दाखव.
हे तुला काय दिलं बाबांनी?
आपटी बॉम्ब दिलेत बाबाने.
मस्त आहेत ना?
Thank you बोलला का? हॅपी दिवाळी केली का बाबाला? पाया पडला का? पाया पड,
हॅपी दिवाळी.
पाया पड.
आज जय सद्गुरू.
कारण जे कंदील बंद झाला तो आपला.
आहे.
अरे कंदील बंद झाला तो.
बाबू हॅपी दिवाळी करतोय.
अरे बाबू, राहू दे रे बाबू. जय सद्गुरू.
हे बघा कशी
हॅपी दिवाळी.
मामा चालले ना, त्याला हॅपी दिवाळी तरी केलं का?
जबरदस्ती
केलं
जातो.
जबरदस्ती हॅपी दिवाळी.
ठीक आहे तुला जबरदस्ती.
चला तर आम्ही आता चालले घरी जाऊन भेटू.
दिवाळी काय नाही कधी?
बाय. आता आम्ही घरी आलेले आहेत, जाऊन आलो. आज भाऊबीज झाली सर्वांची एकदम मस्त. आता मी एडिटिंग करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला फुल सपोर्ट करा. असाच प्रेम राहू द्या आपला. बाय.